नमस्कार, मी सुधाकर काशीद, Tarun Bharat. तरुण भारतच्या वतीनं राऊंड टेबल ही एक संकल्पना राबवली जाते की ज्यात कोल्हापुरात घडलेल्या एखाद्या ताज्या विषयाला किंवा आगामी काळात येणाऱ्या विषयाला काही त्या परिसरातील किंवा त्या क्षेत्रातील कार्यकर्त्यांना एकत्रित बोलवून एक संवाद घडवून आणला जातो आणि तो पॉझिटिव्हच असतो की या चर्चेतून काहीतरी चांगलं घडावं, हाच दैनिक तरुण भारतचा हेतू असतो. आज या कार्यालयात गणेशोत्सव, कोल्हापूरचा गणेशोत्सव, त्याची विसर्जन मिरवणूक या संदर्भात कोल्हापुरातल्या प्रमुख मंडळांना आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना बोलवण्यात आलं होतं. आता माझ्यासमोर आहेत ते प्रताप देसाई, यांचं एक मंडळ दयावान ग्रुप म्हणून आहे. प्रत्येक गणेशोत्सवाला यांच्या मंडळाचं एक वेगळं आकर्षण असतं, तर ते आपल्या मंडळाच्या बाबतीत या बाबतीत थोडक्यात सांगतील.
आहे, कारण त्यांनी कित्येक वर्षापूर्वी चांगला पेपरला लेख दिले, तेव्हापासून आम्हाला आवडतात आणि त्यांची फॅन आहे. त्यांनी हा उपक्रम राबवला त्याबद्दल चांगले चांगलं प्रत्येकाचे विचार ऐकायला मिळाले आणि ते झाले. तसेच आमच्या मंडळातर्फे जे सांस्कृतिक उपक्रम चालू आहेत, आता सोंगी भजन चालू करतोय, महाप्रसाद, त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम महिलांसाठी, तसं आता वाचाल तर वाचायला हा उपक्रम चालू करतोय, कारण लोकांची वाचनाची आवड कमी आहे. अनेक लहान मुलं, तरुण पिढी कुठेही वाचनाकडे वळत नाही. हे ग्रंथालय चालू केलेलं आहे, त्यामुळे वाचायला ते उपदेश जास्त पसरवायला येतो आहे. परत तसेच आमच्या इथे जे हजारो लोक येतात त्या अनेक चांगल्या उपक्रमासाठी कुठेही काय घडलं तरी आम्ही एकवटून आणू शकतो.
कोल्हापुरातील ताराबाई रोडवरचं कपिल तीर्थ मार्केट जे आहे त्या मार्केटजवळ यांचं मित्रप्रेम म्हणून खूप जुनं असं मंडळ आहे. या कौतुक करावं तेवढं थोडं अशा स्वरूपाचं काम या मंडळाचं आहे. दरवर्षी गणेशोत्सवाच्या देखाव्यात एक छोटी नाटिका बसवण्याचा उपक्रम यांनी सुरू केला आणि आज तो कोल्हापूरच्या गणेशोत्सवाचं आकर्षण झालेलं आहे. शिवाजीराव त्यांच्या या वाटचालीचा आढावा घेतील.
मित्रप्रेम मंडळाची स्थापना 1977 सालाला झाली. त्यापासून हा गणेश उत्सव साजरा करत आता पुढच्या वर्षी 50 वर्षे पूर्ण होत्या. पण ह्यामध्ये करत असताना बऱ्यापैकी सांस्कृतिक आणि हिंदू धर्माचा प्रसार व्हावा आणि छत्रपती शिवरायांचा ऐतिहासिक सगळं प्रबोधन व्हावं, लोकांनी बोध घ्यावा या भावनेनंच आम्ही हे पद्धतीनं आत्तापर्यंत सगळ्या गोष्टी सीन दाखवत आलो. हा देखावा जिवंत असतोय आमचा, त्यामुळे त्याला खूप कष्ट असतात. त्या पद्धतीने सगळे कलाकार एक साधारण 25-30 कलाकारमध्ये यामध्ये भाग घेतात. दर खेपेला चांगल्या पद्धतीने नियोजन होतं आणि त्या गणपती कृपेमुळे चांगला आम्हाला सहकार्य होतो म्हणा किंवा त्या पद्धतीने हा उत्सव साजरा होतो. आणि मुळात असा आहे की गणपती हा लालबागचा राजा, आम्ही स्वतःचा मूळ तयार करून आम्ही तयार केलेला गणपती आहे. कारण ते 1 लाख रुपये खर्च करून आमचा गणपती तुम्हाला दुसरीकडे कुठं दिसणार नाही. दगडूशेठचा पण केला तोही असाच, कारण बैठी मूर्ती असावी ही भावना ठेवली. आणि नटराज केला होता आम्ही, त्या नटराजला खूप हाल झालं, त्यामुळे आमच्यावर बदनामीचं खूप आरोप झाले. कारण तो विसर्जित करत असताना आम्ही पुलावरून सोडला, तो लोंबकळला, क्रेन तुटली, अनेक गोष्टी आहेत. त्यातनं बोध घेतला आणि ठरवलं काय नाही, आता आपण गणपती साधा करायचा. त्यामुळे या मंडळाची व्याख्या घ्या सुधाकर काशी सांगितल्याप्रमाणे चांगलं आहे. आणि आत्ताचा हा उपक्रम त्यांनी राबवला खरोखर चांगला आहे, यातनं बोध घेण्यासारखा आहे, लोकांपर्यंत संदेश जातो. हीच मंडळ उद्या भविष्याची चांगल्या पद्धतीने नियोजन करणारी मंडळ आहेत, हा त्यांचा विचार आहे. आम्हाला खूप चांगला वाटतो.
आता माझ्यासमोर हे मंगळवार पेठेतील लेटेस्ट तरुण मंडळाचे गजानन यादव म्हणून आहेत. पूर्वी कोल्हापुरातल्या मिरवणुकीत लेझीम असायची, हलगी असायची, अलीकडच्या काळात डॉल्बी आला. पण या मंडळाचं वैशिष्ट्य असं की अशी एखादी प्रतिकृती या मंडळाच्या वतीने विसर्जन मिरवणुकीत केली जाते की अख्ख्या मिरवणुकीचं लक्ष लेटेस्टचं देखावा किंवा लेटेस्टची मिरवणूक रस्त्यावर कधी याच्याकडं असतं. तो दरवर्षी त्यांनी वेगळेपण आपलं जपत जो गणेशोत्सव साजरा केलेला आहे त्या संदर्भात ते थोडक्यात आपल्याला सांगतील.
लेटेस्ट मंडळाची स्थापना 1987ला आम्ही तरुण कार्यकर्त्यांनी त्यावेळेला केली आणि त्यावेळेपासूनच आमच्या सगळ्या तरुण कार्यकर्त्यांच्यात एक प्रबोधन घडलं की बाबा कोणताही गणेशोत्सव असू दे, इथून पुढं जे लोकमान्य टिळकांनी पाया घालून दिला आहे त्यांच्या प्रेरणेने आपण गणेशोत्सव साजरा करण्यात येईल. आणि त्या दृष्टिकोनातून दरवर्षी लेटेस्ट मंडळ गणेशोत्सव या दृष्टिकोनातून करते. आज तागायत सजीव देखावे असो, विसर्जन मिरवणूक असो, लेटेस्ट मंडळाची एक आगळी वेगळी परंपरा आहे आणि त्या क्रांतिकारक असो, स्वातंत्र्य सैनिक असो यांच्यावरचे आणि सामाजिक प्रश्नावर सुद्धा लेटेस्ट मंडळाने देखावे साजरे केलेले आहेत. विविध मिरवणुकीच्या माध्यमातून कोल्हापूरच्या जनतेला ही कोल्हापूरची कलानगरी आहे या जाणीवेतून आम्ही आज तागायत मिरवणुका तशा सादर केलेल्या आहेत. आणि मंडळाच्या आमचे स्वतःचं साई मंदिर असून दरवर्षी वर्धापन दिन 14 जुलैला आम्ही 2000 महिलांना हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतोय. साई मंदिरामध्ये साई पारायणसुद्धा आम्ही आयोजित करतो. यावर्षी चांगल्या पद्धतीचं साई पारायण पार पडलं. मंडळाचे कुठलेही उपक्रम असू दे, वर्षभरातील वर्षभर चालू असतात, त्यामुळं समूहसुद्धा कार्यकर्त्यांचा संच बी चांगल्या राहिलेला आहे आमच्याकडं आणि आम्हाला सुद्धा लोकांचं प्रेम भरपूर मिळालेलं आहे. आम्हाला एक आनंद वाटतोय की विसर्जन मिरवणूकमध्ये पाहण्यासाठी महाराष्ट्रातून किंवा कोल्हापूर जिल्ह्यातून सर्व जे नागरिक येतात त्यावेळेला आवर्जून आमच्याकडे भेटी घेटी घेतात आणि आमची जी यंत्रणा आहे किंवा आमची टीमवर्क आहे, आमचे जे कलाकार आहेत देखाव्यामध्ये असू दे किंवा मिरवणूकमध्ये असे राबणारे, त्यांच्या योगदानामुळे आज तागायत आम्ही लेटेस्टचा झेंडा असा फडकत ठेवलेला आहे. इथून पुढे असं सर्वांचं प्रेम मिळू दे. अनेक दुसरे या माध्यमातून मला सांगावंसं वाटते की कोल्हापूरात इतर मंडळांचा जर बोध घ्यावा आणि प्रबोधन आपण करायचं असेल तर एक चांगल्या पद्धतीचं चित्र जे 26 जानेवारी 15 ऑगस्टला जे आपल्या भारत देशात जे स्वातंत्र्य आणि प्रजासत्ताक दिन आपण साजरा करतोय तशी कोल्हापूरची विसर्जन मिरवणूक आपण या इथून पुढे चालू करूया. आणि कदाचित काय तिची आवश्यकता किंवा गरज लागली चित्ररथासाठी तर लेटेस्ट मंडळाचा मी एक प्रमुख गजानन यादव म्हणून या नात्यानं त्यांना सहकार्य करण्यास आम्ही तयार आहे. आणि मला आत्ता तरुण भारतनं या टेबल राऊंडच्या माध्यमातून आम्हाला इथं बोलवलं त्याबद्दल मी तरुण भारतला धन्यवाद देतो.
आता माझ्याबरोबर आहेत हे अमर बागल. कोल्हापूरचा जसा गणेशोत्सव राज्यभर प्रसिद्ध, तसं यांचं sambhajinagar मध्ये यावर्षी काय असणार या सगळ्या कोल्हापूर शहराला कुतूहल असतं. इतकं धार्मिक आणि आध्यात्मिक पद्धतीनं त्यांचा गणेशोत्सव साजरा होतो. कोल्हापूरकरांना नव्हे तर या माध्यमातून मी सांगू इच्छितो की या मंडळाची आरती बरोबर संध्याकाळी 8 वाजता होते.
आणि या मंडळाचं वैशिष्ट्य असं की 8 वाज एखादा प्रमुख पाहुणा प्रत्येक आरतीला बोलवला जातो, निमंत्रित केला जातो, त्याला मान दिला जातो. पण या मंडळाचं वैशिष्ट्य असं की 8 वाजून 1 सेकंदानं त्यांची आरती सुरू होणार म्हणजे होणार ही पद्धत पाळली जाते. कोणत्याही प्रमुख पाहुण्याची वाट न बघता हे मंडळ म्हणजे प्राधान्य जे देतं ते गणेशोत्सवाला देतं. त्यानंतर या मंडळाची मिरवणूक म्हणजे या मिरवणुकीच्या मार्गात जेवढे नारळ यांच्या गणपतीला आलेले असतात तेच नारळ प्रसाद म्हणून ही मंडळी मिरवणुकीच्या मार्गात वाटत असतात. त्यांचे जे काही समाजोपयोगी काम आहे त्याबद्दल या मंडळाचे प्रमुख कार्यकर्ते अमर बागल सांगते.
नमस्कार. राजाराम महाराजांनी sambhajinagar ची स्थापना 1940ला केली. 1940 पासून वस्ती चालू झाली, पण ॲक्च्युली sambhajinagar तरुण मंडळाची स्थापना 1960 साली झाली आणि त्यावेळेपासून आपण पर्यावरणपूरक गणेशोत्सव करतोय. आणि हा गणेशोत्सव जो आमच्या पूर्वजांनी आम्हाला हे घालून दिला तोच पैंडा आम्ही आज तागायत पाडत आलोय. आणि आमचं असं म्हणणं आहे की जर वडिलांनी मुलाला शिकवलं तरच मुलगा त्या पद्धतीनं पुढे जात असतोय. आणि तशीच पिढी आमची आता सध्या चालू आहे. म्हणजे जे आम्ही आता आमच्या म्हणजे सांगण्याचा उद्देश म्हणजे बाबा ससनेंनी मुळात म्हणजे ह्याला जास्त जोर दिला की पर्यावरणपूरक गणेशोत्सव भक्तिगीतच वाजली पाहिजेत, पारंपरिक वाद्यच आपल्या मिरवणुकीत वाजली पाहिजेत. हे त्यांनी जे पायंडा पाडून दिला तोच आम्ही आज तगायत पायंडा पाडत आलो. मध्यंतरी आम्ही असा एक विषय झाला की आम्ही बेडक्याचा बँड आणला. आम्ही म्हटले आता सर्वजण म्हटले झांज पथक नको, बेडक्याचा बँड आणला. आमचा गणपती रिलायन्स मॉलच्या पाठीमागं शाहूपुरीमध्ये गोरकार्यकरांच्या दारात होता आणि तो गणपती उचलून आम्ही ट्रॉलीवर ठेवला आणि ते बेडक्याचं बँड आपल्या रिलायन्स मॉलच्या दारात होतं. आणि त्यावेळेला ती लहान लहान मुलं उत्सुकता, 3-4 वर्षाच्या मुलांना उत्सुकता की बँडवाले हे ते सगळं म्हटल्यानंतर 40-50 जणांचा लवा जमा, तर ते उत्सुकता त्यांना होती. आणि गणपती इकडं उचलल्यानंतर त्यांनी म्हटले काका वाजवा आता वाजवा म्हटल्यानंतर त्यांनी गदरमधलं गाणे चालू केलं. गदरमधलं गाणे चालू केल्यानंतर आमची ही लहान लहान मुलं त्या माणसाच्या त्या गाणं म्हणणाऱ्याच्या अंगावर गेली आणि त्याला थांबवलं. अरे 4-5 वर्षाची मुलं माझ्या अंगावर येतात आणि गाणं का थांबवलं? तर त्यांनी त्या लहान मुलांनी त्यावेळेला सांगितलं की आमच्या मंडळात हिंदी पिक्चरची गाणी वाजवायची नाही. म्हणजे हे प्रबोधन आम्ही हे लहानपणापासून प्रत्येकाला केल्यामुळं आज आमच्या गणेशोत्सवामध्ये हे पारंपरिक आणि जे भक्तिमय वातावरण आहे ते ह्याचमुळं की आम्हाला पूर्वजांनी जे आम्हाला बंधनं घालून दिली तीच बंधनं आम्ही आत्तापर्यंत पाळत आलो आहे. आणि सर तुम्ही म्हटलं ह्या वर्षी विधायक कार्य काय, तर आमचं विधायक कार्य आम्ही पहिला करतो आणि मग सांगतो. पण आता तुम्ही म्हणताय म्हणून सांगतो की यावर्षी आम्ही आपल्या पंचगंगा स्मशानभूमीत पाय धुवायला आणि हात धुवायला आणि हे चाव्या नाही आहेत व्यवस्थित, तर त्याचं आम्ही नियोजन केले की ते स्टीलचे हे करायचे आहेत आपले वॉश बेसिन, आणि त्याच्याच खाली दुसरी चावी करायची आहे. दोन चाव्यामध्ये होत नाही, वॉश मशीन केलं तर पाय धुता येत नाही, तर त्या वॉश मशीनच्या खाली दुसरी चावी करायची आणि त्यांना पाय धुवायचे आणि वरती वॉश मशीनला हात धुवायचे. हे आता आमचं ह्या वर्षीचं म्हणजे त्या आमच्या वर्गणीतनं आम्ही वर्गणी न मागताच अगोदर करतो गणेशोत्सव, पण त्यातनंच एक 50-50 हजार रुपये जे काय राहिलेत तर हे आम्ही विधायक कार्यक्रमासाठी करतो. याच्यापूर्वी आम्ही बालकल्याण संकुल वगैरे विविध, आता गेल्या 2 वर्षापूर्वी आम्ही कोरोनाच्या काळात महानगरपालिकेला सुद्धा 50,000 रुपये ते डोनेशन दिलेलं आहे कोरोनासाठी जवळ. पण हे आम्ही काय करतो, पहिला करतो आणि मग सांगतो. पण सर तुम्ही आता बोलला म्हणून हे सांगायचं हे आहे काय, तर अशा पद्धतीनं गणेशोत्सव पर्यावरणपूरक करावा, धार्मिकतेने करावा, मंडळाच्या वतीनं आपणा सर्व कोल्हापूरवासियांना विनंती करतो. आणि मला काशीद साहेबांनी तरुण भारतने इथं बोलवलं आम्हाला आणि आमचा सन्मान केला, आमच्याबद्दल भरभरून बोलले, त्याबद्दल मी त्यांना एकदा धन्यवाद देतो.
कोल्हापूरच्या गणेशोत्सवात असलेले जे वैविध्य आहे ते अनेक जवळजवळ 400-450 मंडळ आहेत, पण आज आपण प्रातिनिधिक स्वरूपात या 10-12 मंडळांना बोलावून त्यांची कार्याची माहिती घेतली आणि यावर्षीचा गणेशोत्सव कसा असेल याची झलकच त्यांनी दाखवली. गणेशोत्सवाच्या सर्वांना शुभेच्छा.